आज आपण बनवू पापड आणि टमाट्याची चटणी. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. पापडची चटणी बनवण्यासाठी आपण उडदाचे पापड घेतले आहे. हे 5 पापड आपण असे गॅसवर भुजी घेऊ. असे एकसारखे उलटपलट करीत असे पापड भुजी घ्यायचे. पहा असे सगळे पापड भुजी घेतले आहे. पहा आता आपण असे पापड या हातानं चुरी घेऊ. हातानं चुऱ्याचे मिक्सरमध्ये कसे एकदम बारीक होई जातात, मग त्याची चव चांगली नाही लागत. हे हातानं असे थोडे जाड मोठे होताना याची चव चांगली लागते. असे आपण हे पाची पापड चुरी घेऊ. हे papad chutney करायची कशी आपल्या तोंडाला का चव नसते काही, तर अशी papad chutney करायची. papad chutney लयच प्रकारची होते, तर तुम्हाला जशी आवडेल तशी तुम्ही करू शकता. पोळीबरोबर पराठ्याबरोबर मस्त लागते, नाही तर तोंडी लावायला बी चांगली लागते. आता असे सगळे पापड चुरी घेतले, असे थोडे जाडे मोठे पापड चुरी घ्यायचे म्हणजे चव चांगली लागते. हे पहा असे चुरी घेतला आहे मी जाडं मोठं. आता एक खोलगट भांडं घेऊ, त्याच्यामध्ये या एक कांदा बारीक कापी घेतला आहे टाकी घेऊ, एक टमाटा बारीक कापी घेतला आहे, कोथिंबीर आणि हा पापडचा चुरा बी टाकी घेऊ. पाव चमचा काळं मीठ, थोडंसं साधं मीठ टाकू. पापडमध्ये मीठ असतं म्हणून थोडंसंच टाकायचं. असं सगळं कालवून घेऊ. आता आपण तेलाची फोडणी करी घेऊ. 2-3 चम्मच तेल गरम करू, त्याच्यामध्ये शेंगदाणे तळी घेऊ. शेंगदाणे असे टाकले तरी चालतात आणि तळीसन टाकले तर अजून चव मस्त लागते. 1 चम्मच लाल तिखट, तुम्हाला पाहिजे तसं कमी जास्त करू शकता तुम्ही तिखट. आता हे फोडणीचं तेल टाकी घेऊ आणि चांगलं कालवून घेऊ. आणि तसं मी आता याच्यामध्ये आज कांदा टमाटा टाकला आहे, शेव टाकले आहे. तुम्हाला साधी आवडली तुम्ही साधी बी करू शकता तिखट मिठाची. आता 1 चम्मच निंबूचा रस टाकू. निंबूचा रस तुम्हाला आवडत असला तर टाका तुम्ही, पण टाकला ना तर मस्त चव लागते. आता असे बारीक शेव आपण टाकी घेऊ आणि चांगलं कालवून घेऊ. झाली आपली papad chutney तयार. तेव्हा भाजी कमी जास्त असते, नाही तर तुम्हाला कुठे शेतात जाणं आहे, काही प्रवासाला जाणं आहे, टिफिनले अशी papad chutney बनवीसन तुम्ही देऊ शकता. लेकरं बी आवडीनं खाता.